मागील काही वर्षांपासून पंढरपूर येथील बहुचर्चित भ्रष्ट पुरवठा निरीक्षक सदानंद नाईक याच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी आणि निलंबनाच्या कारवाईकरता दुर्लक्ष करत असलेल्या प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी सोलापूर रास्तभाव धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने संप पुकारण्यात आला होता. याबाबत सोलापूर जिल्हा संघटनेने उपायुक्त पुरवठा पुणे विभाग, जिल्हा पुरवठा अधिकारी, माननीय अन्नधान्य वितरण अधिकारी यांना निवेदनातून संपाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यातील कार्यालयातील ध्वजारोहणानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्हा संघटनेच्या जिल्हाध्यक्ष आणि शिष्टमंडळासोबत बैठक घेऊन मुख्य तक्रार जाणून घेत नाईक याचा तक्रारी संबंधित जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांना तात्काळ अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. अहवालानंतर दोषी आढळल्यास विभागीय चौकशी आणि निलंबनाची कारवाई असे आश्वासन दिले. तसेच जिल्हा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना महाराष्ट्रभर चाललेल्या सर्व्हर डाऊनमुळे आधीच अनेक नागरिक धान्यापासून वंचित आहेत, त्यांना पुन्हा वेठीस धरू नका अशा सूचना देत संप माघार घ्यावा असे सांगितले. दस्तूर खुद्द जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला मान्य करत सोलापूर जिल्हा रास्तभाव धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी पुकारण्यात आलेल्या संपातील मुख्य उद्दिष्टांपैकी सर्वप्रथम प्रशासनाचे लक्ष वेधल्याने पहिल्या टप्प्यातील यश मिळाल्याचे समाधान व्यक्त करत जिल्ह्यात दुपारनंतर धान्य वाटपाला सुरुवात झाली. सोलापूर शहरात 100% बंद पाळला असून इतर तालुक्यातून तुरळक वाटप सुरू होते. जिल्हा संघटनेचे आवाहन संप मिटल्याचे करताच दुपारनंतर वाटपास जोरदार सुरुवात करण्यात आली. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांच्या मध्यस्थीने संप मिटल्याचे घोषित करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील अण्णा पेंटर, पंच कमिटी शिवकुमार दादा चकोले, बापू गंदगे, शिवशंकर कोरे, जिल्हा उपाध्यक्ष वहाब शेख, उमेश आसादे, जिल्हा सचिव राज कमटम, राजशेखर जवळे, बसवराज बिराजदार, वसीम शेख, पंढरपूर तालुकाध्यक्ष शरद पवार, उपाध्यक्ष दिलीप पावले, जिल्हा संघटक समाधान रोंगे यांच्यासह सर्व जिल्हा व तालुका अधिकारी तसेच जिल्हा संपर्क प्रमुख नितीन पेंटर उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.